तर मित्रांनो, आज आम्ही आहोत अमेरिकेच्या वॉशिंग्टन DC या राजधानीमध्ये आणि इथून आम्ही आता व्हाईट हाऊस बघायला जाणार आहोत. आणि व्हाईट हाऊस बघायला जात असताना तुम्हाला एक चांगली गोष्ट मी दाखवणार आहे, जी मी नेहमीच तुम्हाला सांगतो. 12 लाख मराठी उद्योजक घडवणं हे जे आपलं स्वप्न आहे, त्याला लाज वाटण्यासारखं काही नाही आहे. आपल्या लोकांनी प्रेरणा घ्यावी आणि कुठेही कोणताही धंदा करावा ज्याच्यातून चार पैसे मिळतील. तर इथे अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन DCमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवतो की लोक कशी सुरुवातीचा धंदा अल्प भांडवलात, कमी भांडवलात करतात, जो आपल्या आपल्या भारतामध्ये सुद्धा लोक करतात. फक्त धंद्यामध्ये एकच गोष्ट असते, ती म्हणजे लोक काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, भावकी काय म्हणतील, हे लाजायचं नसतं. बघा बरं, ह्या मावशी विकतात की नाही काहीतरी. आईस्क्रीम आहे, कोल्ड्रिंक आहे अँड या आणि असं छानपैकी अमेरिकेच्या राजधानीच्या शहरामध्ये सुद्धा आपल्याला लोक अशी छोट्याशा गोष्टीतून सुरुवात करून धंदा करताना दिसतात. तर आपण काय लाजायची गरज आहे? आणि अमेरिका जी सुपर पॉवर झाली ती उद्योगधंद्यातून झालेली आहे. भारतालासुद्धा महासत्ता करायचं असेल तर तरुणांनी स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि तरुणांनी स्वतःच्या पायावर उभं राहत असताना कोण काय म्हणेल, मला कोणतरी घरी आणून देईल, माझं एखाद्या श्रीमंत माणसाच्या मुलीशी लग्न होईल, अशी स्वप्न बघून झोपणं सोडून द्या, जागे व्हा आणि स्वतःचा उद्योगधंदा सुरू करा. बघा ही जोडी कशी चाललेली आहे मस्तपैकी. असं तुम्हालाही फिरता येईल अमेरिकेमध्ये स्वतःचा उद्योगधंदा असला तर, नाही तर मग एकटेच फिरा भगवे कपडे घालून माझ्यासारखं.